एकाच घरात आम आमदारकी आहे, बीड जिल्ह्याचा विकास नाहीये, बीड जिल्हा आज नेमका खड्ड्यात आहे का खड्ड्यात बीड जिल्हा आहे हे कळत नाहीये. अ, बीड विधानसभेच्या ग्रामीण मधला जर विकास पाहिला गेला तर अ, विकासाच्या अ, दृष्टीने कुठे पाच टक्के सुद्धा काम नाहीये.
पाच ऑक्टोबर रोजी बीड शहरामध्ये केंद्रीय समाज कल्याण मंत्री तथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष रामदासजी आठवले यांच्या उपस्थितीत भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. त्याचबरोबर शहरातील शिवाजी महाराज चौक परिसरात आतापासूनच त्यांच्या स्वागताचे बॅनर लावण्यात आले आहेत. तसेच छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण येथे त्यांची सभा देखील पार पडणार आहे. याच अनुषंगाने आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे दिव्यांग विभागाचे प्रदेशाध्यक्ष सुरेश माने यांनी दिव्यांग बांधव यांनी रॅलीमध्ये तसेच सभेला उपस्थित राहावे असे आवाहन त्यांनी यावेळी केले आहे. याच दरम्यान त्यांनी विधानसभा निवडणुकीविषयी देखील त्यांनी भाष्य केले आहे. नेमकं काय म्हणाले सुरेश माने, पाहूया.
हा
काय सांगाल नेमकं पाच तारखेला आठवले साहेबांचा मेळावा होतोय बीडमध्ये, हा नेमका मेळावा कशाच्या निमित्ताने?
अ, हा पाच तारखेला, दिनांक पाच तारखेला जो मेळावा ठेवलेला आहे, प्रथमतः त्यामध्ये अ, सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले साहेबांची जी काही अ, मोदी सरकारमध्ये सामाजिक न्याय मंत्रीपदी तिसऱ्यांदा निवड झाली आहे, त्याबद्दल सत्कार समारंभ ठेवलेला आहे आणि त्यानंतर रॅलीचे आयोजन करून विधानसभेच्या अनुषंगाने अ, तशी तशा पद्धतीची सभाही घेतली जाणार आहे.
काय सांगाल, दिव- दिव्यांग बंधूंच्या वतीने काय करण्यात येणार आहे?
अ, साहेब प्रथमतः अ, अ, जिल्ह्यामध्ये आल्यानंतर पक्षाच्या वतीनेही सत्कार केला जाईल आणि दिव्यांग बांधवांच्या आणि भगिनींच्या वतीने आमच्या सामाजिक न्याय विभागाचे मंत्री म्हणून एक त्यांचा एक विशेष सत्कार केला जाईल. आणि साहेबांचं काम जे आहे त्या कामावर कामाची पद्धत जर पाहिली आणि साहेबांचं खरंच जे खातं आहे सामाजिक न्याय विभाग, तर साहेब प्रत्येक व्यक्तीला तळागाळातल्या किंवा दिव्यांग बंधू भगिनी असतील, दिल्लीत असो किंवा मुंबईत असो, ते खरंच सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून न्याय देण्याचं काम करतात. त्यामुळं दिव्यांग बंधू भगिनींच्या वतीने एक विशेष आणि वेगळा सत्कार केला जाईल.
अं, त्या रूपरेषा कशी असणार आहे कार्यक्रमाची रूपरेषा?
अ, साहेब प्रथमतः अडीच ते तीनच्या दरम्यान बीडमध्ये येतील. अ, राजू रेशीच्या इथे साहेबांचं प्रथमतः आगमन होईल. पक्षाच्या वतीने सत्कार केला जाईल, दिव्यांग बंधू भगिनींच्या वतीने महाराजांच्या चौकात सत्कार केला जाईल आणि राजू रेशीच्या अ, येथून ते मल्टीपर्पल पर्यंत रॅली काढल्या जाईल आणि त्यानंतर त्याचं रॅलीचं अ, सम अ, समारोप झाल्यानंतर अ, अ, सभा घेतल्या जाईल.
अनेक वि- आता पाहतोय की अनेक पक्ष विधानसभेच्या अनुषंगाने मेळावा घेत आहेत. नेमका रिपब्लिकन पार्टी विधानसभेच्या अनुषंगाने हे मेळावा घेत आहे का?
हो, अर्थातच अ, बीड जिल्ह्यामध्ये किंवा तालुक्यामध्ये म्हणता येईल प्रामुख्याने की अनेक वर्ष झालं एकाच घरात आम आमदारकी आहे, बीड जिल्ह्याचा विकास नाहीये, बीड जिल्हा आज नेमका खड्ड्यात आहे का खड्ड्यात बीड जिल्हा हे कळत नाहीये. तर रिपब्लिकन पार्टीच्या वतीने विशेषतः दखल घेतल्या जाणार आहे आणि रिपब्लिकन पार्टीचे कार्यकर्ते आणि पक्ष ठरवणार की बीड जिल्ह्याचा दोन अ, बीड विधानसभेचा पुढचे आमदार नेमके कोण असणार आहेत.
नेमकं बे- तुम्ही आता म्हणताय इथून पाठीमागचे जे आमदार आहेत, मग क्षीरसागर चले जाऊचं काय अं, वगैरेच होईल का?
हा.
कारण की क्षीरसागर हटाव.
ऑब्विसली ते त्यात काही विशेष नाही आहे, कारण जर बीड अ, शहराचा विकास पाहिला गेला तर किंवा अ, बीड विधानसभेचा ग्रामीण मधला जर विकास पाहिला गेला तर अ, विकासाच्या अ, दृष्टीने कुठे पाच टक्के सुद्धा काम नाहीये. अ, नगरपालिका गेल्या कित्येक वर्षापासून त्यांच्याकडेच आहे. अ, जिल्हा परिषद असो किंवा पंचायत समितीवर असो किंवा आमदारकी असो, फक्त ते ते पद त्यांच्याच घरात आहेत, भिंत एकच आहे त्यांची, फक्त पद वेगवेगळे आणि काका पुतण्यांमध्येच चालू आहे. हे कुठेतरी बदल व्हायला हवा आणि अ,
मग रिपब्लिकन पार्टी उमेदवार देईल का बीडसाठी?
नाही, त्या- त्याबद्दल साहेबच सांगू शकतील किंवा महायुती सरकार, अ, महायुतीचे जे मोठे राज्यातील नेते असतील किंवा केंद्रातले नेते असतील त्यांनी जर पार्टीला जर रिपब्लिकन पार्टीला जर जागा सोडली तर असू बी शकतो कदाचित अ, रिपाईचा अ, उमेदवार बीडमधून.
आता मग महायुतीमधून तर अनेक जण उमेदवार इच्छुक आहेत, जसं की अनिल जगताप असतील, योगेश क्षीरसागर असतील, असे अनेक उमेदवार महायुतीमधून इच्छुक आहेत. मग त्यांना डावलून अं, महा- अं, जे रिपब्लिकन पार्टीचा उमेदवार दिला जाईल?
नाही, मी अ, त्याच्याबद्दल अ, वैयक्तिक स्टेटमेंट नाही करू शकत, पण जे काही महायुतीचे मुख्य राज्यातले जे नेते असतील तो जो काही निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल आणि साहेबांचा विशेषतः म्हणजे आठवले साहेबांचा जो काही निर्णय असेल त्याच बाजूने आम्ही अ, काम नक्की करू आणि महायुतीच्या उमेदवाराचं म्हटले तर महायुतीच्या उमेदवाराचं करू.
पाच तारखेच्या मेळाव्यामध्ये मा- दिव्यांगांचे कोणते प्रश्न मांडणार?
अ, विशेषतः त्यातमध्ये राज्य सरकारमध्ये आता शिंदे साहेबांच्या काळामध्ये दिव्यांग मंत्रालयाची स्थापना झाली, तर दिव्यांग मंत्रालयाची स्थापना झाली पण त्यातमध्ये गेल्या कित्येक वर्षांपासून दिव्यांग बांधवांना भगिनींना माझ्या घरकुल योजना जे राज्य शासनाचे आहेत ते घरकुल मिळले नाही किंवा जो मानसिक मानधनवाढ आहे इतर राज्यामध्ये कुठं अडीच आहे कुठं तीन हजार आहे, याच्यामध्ये महाराष्ट्रात जर पाहिलं गेलं तर पंधराशे रुपयेच आहे, तर याच्यामध्ये वाढ केले गेले पाहिजे, मानसिक वाढ. पुन्हा त्याच्यामध्ये दिव्यांग म्हणजे अपंग पुनर्वसन केंद्र ज्याला म्हटलं जातं ते महाराष्ट्रात फक्त तीनच ठिकाणी आहे, पुणे, मुंबई आणि जळगाव ठिकाणी आहे. तर प्रामुख्याने मराठवाड्यासाठी बीड जिल्ह्यात प्रथम अपंग पुनर्वसन केंद्र चालू करण्याचीही साहेबांना आम्ही राज्य सरकारकडे असो किंवा केंद्र सरकारकडे असो विनंती करू. आणि त्यातमध्ये अजून महत्त्वाचं म्हणजे दिव्यांग महामंडळाचा जो काही कर्ज योजना आहे त्यातमध्ये कर्जवाढीसाठी जे काही बजेट आहे त्या बजेटमध्ये जास्तीची तरतूद आणि विशेष तरतूद करण्यात यावी आणि लवकरात लवकर करण्यात यावी. ही एक
आव्हान काय कराल दिव्यांग, नेमकं आव्हान काय कराल जनतेला, आव्हान काय कराल?
हा जनतेला आणि दिव्यांग बंधू भगिनींना एवढंच मी आवाहन करेल, पाच तारखेच्या मेळाव्याला आणि साहेबांच्या सत्कार समारंभाला मोठ्या संख्येने जास्तीत जास्त उपस्थित राहा, हीच मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करेल.